नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भूमी अभिलेख कार्यालयाचा मनमानी कारभार, मोजणीचे प्रकरण प्रलंबित, काम करण्यास अधिकारी कर्मचाऱ्यांकडून टाळाटाळ, कार्यालयात हेलपाटे मारावे लागत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये संताप. कामचुकार कर्मचाऱ्यांवर कारवाई करा, अन्यथा कार्यालयास टाळे ठोकणार, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांचा इशारा. कोर्ट कमिशनचे प्रकरणे देखील अनेक वर्षांपासून प्रलंबित.
अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा. एक 8 दिवसाची आम्ही मुदत देणार आहोत किंवा 8 दिवसात ह्या शेतकऱ्यांचे जेवढे बी काय प्रलंबित प्रश्न असतील तेवढे मार्गी लावा, नाही तर ह्या कार्यालयाला टाळे ठोकायचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आम्ही उभा करणार.
कशात तफावत आहे नंतर.
कधीपासून चकरा मारताय तुम्ही?
झालं 5-7 महिने.
या बातमीचे प्रायोजक आहेत SK mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क 9881767730. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील भूमी अभिलेख कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांकडून शेतकऱ्यांच्या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याने कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी, अन्यथा कार्यालयाला टाळे ठोकणार असा इशारा शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी दिला आहे. तहसीलदार यांच्यामार्फत जिल्हाधिकारी यांना दिनांक 24 जून रोजी निवेदन देण्यात आलं आहे. परंडा कार्यालयातील अधिकारी कर्मचारी सतत गैरहजर राहत असल्यानं तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जमीन मोजणीचे प्रकरण अनेक वर्षांपासून प्रलंबित असल्याने शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. कोर्ट कमिशनच्या मोजणी देखील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. ज्यांच्या जमिनीची मोजणी झाली त्या जमिनीचा मोजणी अहवाल कोर्टात दाखल करण्यात आलेला नाही. अधिकारी कर्मचारी यांचा मनमानी कारभार सुरू असून कोर्टाच्या आदेशाची देखील वेळेत अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. मनमानी कारभार करणाऱ्या कर्मचारी अधिकारी यांची चौकशी करून कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. परंडा कार्यालयाचे अधिकारी कापसे हे सोमवारी कार्यालयात गैरहजर असल्याने कामासाठी आलेल्या शेतकऱ्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. अधिकारी गैरहजर का आहे याची माहिती कार्यालयातील कर्मचाऱ्यांना नसल्याचं कर्मचाऱ्यांनी सांगितलंय.
साहेब आलते का आज ऑफिसला?
सकाळपासून आले नाही, कुठे गेले ते काही सांगून गेलेलं नाही.
तुम्हाला पण कल्पना पण नाही.
कल्पना.
जमीन मोजणीच्या कामासाठी शेतकरी अनेक वर्षांपासून कार्यालयात हेलपाटे मारीत आहेत, मात्र त्यांचे कामे होत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होत आहेत.
आता मी भूमी अभिलेख कार्यालय इथं जाऊन आलो. तिथं माझ्याकडं जवळपास 7, 8, 10 शेतकऱ्यांना भेटलो.
तर तिथं गेल्यानंतर तिथं एकतर कोणताही अधिकारी उपस्थित नाही, त्यांच्या मस्टरवर सह्या नाहीत, तरी बी ती फुकटचे पगारी घेतात. आणि प्रत्येक शेतकऱ्याला विचारणा केली असता कोण वर्ष झालं तिथं चक्कर मारतंय, कोण 1.5 वर्ष झालं चक्रा मारतंय, अक्षरशः 5-5 वर्ष झालं इथं चक्रा मारणार आहेत. का तर त्यांना फक्त नकाशा पाहिजे किंवा त्याची ठोस मोजणी पाहिजे, परंतु कुठल्याही गोष्टीची तमा अधिकारी बाळगत नाही. शेतकऱ्याला नुसतं उडवाउडवीची उत्तरं त्या ठिकाणी दिली गेलेली मी बघितलं आणि जाणीवपूर्वक अधिकारी असं वागतायत. आता त्यांचं जे मेन साहेब आहेत कापशे साहेब म्हणून, ती तर कधीच इथं उपलब्ध नसते. त्यांना कधीही फोन लावला तरी ती सांगतात की बा मी बाहेर गावी आलोय, मी मोजणीला आलोय, परंतु कुठं मोजणीवर कशावर कुठंही नसतात ती. आणि ते फक्त इथं कामाला आलोय असं दाखवतात आणि इथं कामावर सुद्धा कधीही उपलब्ध नसतात. इतका विचित्र आणि भोंगळ कारभार इथं चालू आहे की त्याला सीमा नाही. मी त्या संबंधात कलेक्टर साहेबाला बोललेलो आहे, भूमी अभिलेखचे उस्मानाबादचे जे धाराशिवचे आपले मेन आहेत त्या साहेबाला सुद्धा फोनवर मी आत्ता बोललेलो आहे की बाबा साहेब ह्याच्यात तुम्ही लक्ष घालून घ्या, अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करा. एक 8 दिवसाची आम्ही मुदत देणार आहोत किंवा 8 दिवसात ह्या शेतकऱ्यांचे जेवढे बी काय प्रलंबित प्रश्न असतील तेवढे मार्गी लावा, नाही तर ह्या कार्यालयाला टाळे ठोकायचं आंदोलन शिवसेनेच्या वतीनं आम्ही उभा करणार.
नाव आणि गाव सांगा.
शिवलिंग अमृषी गटकुळ, खानापूर, तालुका परांडा.
काय प्रकरण आहे तुमचं?
आपलं कोर्टातून मोजणी हद्दीखुणा झाल्यात, त्याचं आतलं मोजायचं राहिलं आहे आणि कोर्टाला त्यांचं नकाशा दाखल करायचं 3 महिने झालं होऊन नकाशा का दाखल केला नाही. हेलपाटा घालून जवळजवळ 3 महिन्यापासून एक दिवस आड हेलपाटा घालतो.
मोजणी कधी झाली तुमची?
मोजणी 3 महिने झालेली.
3 महिने. साहेबाला भेटला होता का?
हा, साहेबाला, कापसे साहेबाला भेटलो.
काय म्हणले कापसे साहेब?
कापसे साहेब म्हणले करायला सांगतो म्हणले. लांडगे साहेबाला भेटलो, ते म्हणले करून घेतो म्हणले. आणि मॅडमला 3 नाही झालं.
मग काय झालं? झालं नाही का तुमचं?
2-3 दिवसाला भेटतो ह्यांना, ते माझ्या बोलण्याकडे लक्ष देत नाही.
कुठले तुम्ही? नाव गाव सांगा तुमचं.
मी विक्रम जाधव, अनाळा. माझी मोजणी नोव्हेंबरमध्ये झाली, 30 नोव्हेंबरला.
हां.
परंतु अजूनपर्यंत त्यांनी कोर्टाला रिपोर्ट दाखल केलेला नाही. तिकडे रिपोर्ट न गेल्यामुळं मला इथून काय हद्दीखुणा करून मिळाला नाही. प्रत्येक वेळी हेलपाटे मारून हेलपाटे मारून.
काय म्हणतात अधिकारी? काय म्हणतात?
काय नाही, 4 दिवसात दाखल करतो, 8 दिवसात दाखल करतो असं ते सांगतात.
कोणाला भेटला होता तुम्ही? कोणत्या अधिकाऱ्याला भेटला?
ते शिंदे मॅडम आणि शिंदे साहेब आहेत मोजणीचे, त्यांना भेटलो होतो.
6 महिन्यापासून तुम्हाला असं सांगतात?
हो, 6 महिन्यापासून असं सांगते ते.
तुमचं अजून कंप्लीट झालं नाही?
नाही, काहीच कंप्लीट झालेलं नाही.
नाव आणि गाव सांगा.
किसन नरहरी जाधव.
जोरात बोला.
किसन नरहरी जाधव.
काय काम होतं तुमचं?
ती मापणी ते.
कसली साधी मोजणी आहे का कोर्ट कमिशन आहे?
कोर्ट कमिशन आहे.
कधी मोजणी झाली तुमची?
मोजणी झाली नाही, ती तफावत आली म्हणून परत आली. मग ती तुकडं बी जर जॉबचं याचं काढलंय आणि ते फाळणी जर एखादंच नाही म्हणते तिथे, ती काढल्यावर मापायचं ते एखादं नाही.
तफावत कशात तफावत आली मोजणीमध्ये?
हो.
म्हणजे मोजणी चुकीच झाली का?
ते ते टोच मग कशात तफावत आहे म्हणतात.
कधीपासून चकरा मारताय तुम्ही?
झालं 5-7 महिने.
काय म्हणतात साहेब?
करू, बघू.
झालं का काम मग?
नाही.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.